नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गगन विहार केशवराज शाळा जी आहे तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये विशाल नगर अगदी जवळ आहे. चौथ्या मजल्यावरती 2BHK flat विक्रीसाठी रेट जो आहे तो 45 लाख रुपये रेट आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लोन करून फ्लॅट खरेदी करायचं त्यांच्यासाठी देखील खूप चांगली संधी आहे. आणि विशेष म्हणजे एकाच मजल्यावरती 2 फ्लॅट आहेत फक्त. 4 मजली बिल्डिंग आहे, चौथ्या मजल्यावरती आहे, लिफ्टची व्यवस्था आहे. फ्लॅट पाहण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करा, कारण गगन विहार परत केशवराजच्या शाळेच्या आसपासच्या लोकेशनचे फ्लॅट जास्त दिवस राहत नाहीत. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या साईडला बघू शकते 4 व्हीलर पार्किंग, 8ही 4 व्हीलर त्या बसतात. एका अपार्टमेंटमध्ये फक्त 8 फ्लॅट आहेत. चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे, 2BHK flat आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण या लोकेशनमध्ये सहसा फ्लॅट उपलब्ध होत नाहीत. रेट अतिशय योग्य आहे, 45 लाख रुपये आहे. 7-8 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे, लेटेस्टमध्येच बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता समोरील बाजूला पूर्व दिशेचा फ्लॅट आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकताय. ज्यांना कोणाला लातूर शहरामध्ये पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. विशाल नगर, गगन विहार, केशवराज स्कूल असेल, अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकताय मास्टर बेडरूम देखील या फ्लॅटला उपलब्ध आहे. किचनला युटिलिटी आहे, मास्टर बेडरूमला युटिलिटी आहे, हॉलला एंट्री आहे, पूर्व दिशा आहे विशेष म्हणजे. त्यामुळे ज्यांना फ्लॅट पाहिजे होता लातूर शहरामध्ये त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे आणि चांगल्या ठिकाणी हा फ्लॅट उपलब्ध आहे. शहरामध्ये आहे, कारण शहराच्या बाहेरच्या फ्लॅटच्या किमती जवळपास 60, 65, 70 लाखापर्यंत लातूरमधल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकता हे मास्टर रूम बेडरूम आहे. खूप चांगल्या कंडिशनमध्ये अपार्टमेंट आहे. 4 व्हीलर पार्किंगसाठी स्वतंत्र 4 व्हीलर पार्किंग आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. मेन म्हणजे शाळा, कॉलेज, ट्युशन्स असतील अगदी जवळच्या लोकेशनला आहे. चौथ्या मजल्यावर 24 तास लिफ्टची व्यवस्था आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू.